डी न्यूज मराठी, आपलं शहर, आपली बातमी.
नाशिकच्या शिवनेरी चौक भद्रकाली परिसरात एका स्विफ्ट कारमध्ये मांसासाठी गोवंश जातीच्या जनावरांच्या कत्तली करून विक्री करत असल्याचे पोलिसांना माहिती मिळताच गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने कारवाई करून एकाला अटक केली. गुन्हे शाखा युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड हे पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, महेश साळुंके, विलास चारोस्कर, नितीन जगताप, अप्पा पाणवड, राम बर्डे, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे, किरण सिरसाट यांच्यासोबत गस्तीवर असताना नाशिक शहरातील शिवनेरी चौक भद्रकाली परिसरात गोवंश जातींच्या जनावरांची स्विफ्ट कारमध्ये कत्तल करून मांस विक्री करत असल्याची माहिती राम बर्डे व राहुल पालखेडे यांना मिळाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत वरील सर्व कर्मचाऱ्यांना कळवून भद्रकाली येथे सापळा रचून स्विफ्ट कार क्रमांक एम एच शून्य चार डी एन एकतीस सोळा यामधील इसम अमिद असद कुरेशी, वय वर्ष एकोणतीस, राहणार कादरी मस्जिदजवळ, मुगलपुरा, नाशिक पुणे हायवे, संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर असं त्याचे नाव असून चाळीस चारशे किलो वजनाचे गोमांस व वाहतूक करण्यासाठी वापरलेली स्विफ्ट कार असा एकूण दोन लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन सदर इसमाविरुद्ध प्राणी संरक्षण कायदा अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवचे कलम पाच क, नऊ अ व नऊ ब तसेच प्राण्यास क्रूरपणे वागण्यास प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे साठ कलम अकरा एल सह भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पंचवीस तीन ऑब्लिक पाच प्रमाणे भद्रकाली पोलीस ठाण्यात फिर्याद देऊन त्याला मुद्देमालासह पुढील कार्यवाहीसाठी ताब्यात दिले आहे. सदर आरोपी विरुद्ध भद्रकाली पोलीस ठाणे, संगमनेर पोलीस ठाणे, मुंबई नाका पोलीस ठाणे येथे गुन्हे दाखल आहेत. सदर कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या पथकाने उत्कृष्टरित्या केली आहे.